हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवले आपण हिवाळा स्पेशलमध्ये शेंगदाणे गुळाचे लाडू. तर चला मग रेसिपी बघू. आता तुम्ही म्हणसाल की शेंगदाण्याचे लाडू आम्हाला पण येतात. हो, मला माहिती आहे तुम्हाला पण येतात, पण करण्याची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते. म्हणून म्हटलं चला आपली पण पद्धत आपण शेअर करूया. तर त्यासाठी घेतली होती मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले होते, एक वाटी तीळ घेतले होते, अर्धा किलोला अर्धा किलो गूळ घेतला होता, नंतर काही ड्रायफ्रूट घेतले होते. मग नंतर इकडे ठेवली कढाई तापायला. कढाई तापली की शेंगदाणे घालून घ्यायचे आणि शेंगदाणे मंद आचेवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तर चला मग शेंगदाणे भाजीपर्यंत मी तुम्हाला थोडक्यात शेंगदाणे गुळाचे फायदे सांगते. शेंगदाण्याचे लाडू का खावे म्हणून. तर चला पहिला फायदा पचन सुधारते. दुसरा फायदा अशक्तपणा दूर होतो. तिसरा फायदा हाडे आणि दात मजबूत होतात. चौथा फायदा ऊर्जा आणि प्रतिकारशक्ती वाढते. आणि पाचवा फायदा वजन नियंत्रणात राहते. सहावा फायदा रक्तशुद्धीकरण करते. आणि हो, शेंगदाणे गुळाच्या लाडूपासून आपल्याला व्हिटॅमिन ई पण मिळते. तर त्यासाठी शेंगदाणे गुळाचा लाडू नक्कीच खावा. नंतर आपली इथं शेंगदाणे भाजून तयार झाले होते. शेंगदाणे भाजल्यानंतर त्याच कढाईमध्ये तीळ पण भाजून घेतली मी. आणि तीळ पण छान इथं आपले भाजले. नंतर तीळ पण काढून घ्यायचे भाजल्यानंतर. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की शेंगदाण्याचे तुम्ही साल वगैरे काढून पण घेऊ शकतात, पण मला इथं शेंगदाण्याचे साल काढायचे नव्हते म्हणून मी शेंगदाण्याचे साल तसेच ठेवले. आणि नंतर इकडं कढाई तापायला ठेवली परत, त्यात घातला 1 चमचा तूप. नंतर त्यात ड्रायफ्रूट व्यवस्थित भाजून घेतले, काजू बदाम. आणि नंतर काजू बदाम भाजल्यानंतर मी काढून घेतले. आता हे सगळं थंड होईपर्यंत आपण गूळ बारीक करून घेऊया. तोपर्यंत चाकूच्या साहाय्याने गूळ असा कापून घ्यायचा, म्हणजे मिक्सरमध्ये त्याचे खडे राहणार नाही. पूर्ण असा गूळ मी इथं कट करून घेतला बारीक बारीक. नंतर लावून घेऊया मिक्सरला. मी थोडी अगोदर शेंगदाणे घातले. शेंगदाणे एक वेळेस फिरून घ्यायचे मिक्सरला. फिरून घेतल्यानंतर घालायचा गूळ. शेंगदाणे जाड असल्यामुळे बारीक व्हायला थोडा वेळ लागतो म्हणून अगोदर फिरून घेतलं. नंतर थोडे तीळ घातले आणि व्यवस्थित फिरून घेतलं आणि एका टोपल्यामध्ये टाकून घ्यायचं.
तेल आणि तूप न घालता इथं आपल्याला लाडू आपण इझी असा वळून घेऊ शकतो. म्हणजे इथं तूप तेल तुम्हाला अजिबात लागणार नाही. आणि सर्व इथं शेंगदाणे तीळ काढून घेतली मी. नंतर घेतले ड्रायफ्रूट काढून घेतले, ते पण व्यवस्थित काढून घेतल्यानंतर त्यात मिक्स करायचे आणि सर्व मिश्रण इथं मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर घ्यायचे लाडू वळून घ्यायचे. इथे मी छोटे छोटे लाडू करून घेतले. आणि सो आपल्या इथं लाडू तयार झाला वळून. आणि पूर्ण लाडू आपले इथं असे वळून तयार झाले होते. कमी वेळेत होणारे लाडू आणि मुलांसाठी तर खूप पौष्टिक असे हे लाडू आहे. तर हे नक्कीच एकदा हिवाळ्यामध्ये ट्राय करा. आणि इथं माझे पूर्ण लाडू तयार झाले होते. आणि नंतर थंड झाल्यानंतर मी एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले. हे 1 ते 2 महिना तुम्ही स्टोअर करू शकतात. आणि सर्व लाडू मी असेच डब्यामध्ये स्टोअर करून ठेवले. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.